नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. आज आपण जाणून घेणार आहोत tait दोन हजार बावीस Phase two मुलाखतीशिवाय Conversion Round शिक्षक पदभरती संदर्भातील ताज्या सूचना. आजच पवित्र पोर्टलवरती नोटीस आली आहे, त्याचसोबत निवड यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच tait दोन हजार बावीस अंतर्गत Phase two मुलाखतीशिवाय पदभरतीसाठी काही उमेदवारांची निवड करण्यात आली आहे. ठीक आहे, ही निवड संगणकीय पद्धतीने उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेल्या प्राधान्यक्रम, आरक्षण, विषय, गट, माध्यम आणि मिळालेल्या गुणांच्या आधारे झालेला आहे. उमेदवारांनी काय करायचे आहे, तर जर तुमची निवड झाली असेल तर लॉग इन करून ॲप्लिकंट फॉर्ममध्ये जाऊन ॲप्लिकंट रेकमेंडेड स्टेटसवर क्लिक करा. त्यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यूमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू निवडा आणि सिलेक्ट राऊंडमध्ये Phase two Conversion Round निवडून सबमिट करा. यानंतर व्ह्यू रेकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्टमध्ये तुम्हाला ज्या संस्थेसाठी शिफारस झाली आहे ती माहिती दिसेल. त्यानंतर काय करायचं आहे, कागदपत्रांची पडताळणी. निवड झालेल्या उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे संबंधित संस्थेकडे पडताळणीसाठी सादर करावीत. चुकीची, अपूर्ण व बनावट कागदपत्रे आढळल्यास निवड रद्द होईल आणि कायदेशीर कारवाई होऊ शकते. जर निवडीबाबत तुम्हाला आक्षेप असेल तर तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे ईमेलद्वारे सबळ पुराव्यासह अर्ज करता येईल. लक्षात ठेवा की तक्रार निवड सूची प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसांच्या आतच पाठवावी. ईमेल काय आहे तर pavitra two zero two two G R C C at Gmail dot com. ही प्रक्रिया पूर्णपणे संगणकीय प्रणालीवर आधारित आहे, मानवी हस्तक्षेप नाही. त्यामुळे उमेदवारांनी कोणत्याही अधिकाऱ्याशी थेट संपर्क करू नये आणि सर्व निवड झालेल्या उमेदवारांचे शिक्षण विभागाकडून अभिनंदन करण्यात येत आहे. अशाच महत्त्वाच्या भरती आणि शैक्षणिक अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.